हॅलो एव्हरीवन, मी अमिता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आता तुम्ही जे पाहत आहात ना, हे माझ्या माहेरचं वागद्याचं मूळचं घर आहे आणि या ठिकाणी या घरामध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे आणि ह्या घराला फार वर्ष झालेली आहेत आणि सुंदर असा मागे बघा छान छान झाडं दिसत आहेत आणि आजूबाजूला खूप सुंदर असा परिसर आहे माझ्या या माहेरच्या घराचा. आणि या ठिकाणी आज एक कार्यक्रम साजरा केला जातोय, कार्यक्रम संपन्न होत आहे आणि तो कार्यक्रम आहे होम विधी. तुम्हाला माहीत असेलच, आपण कोकणामध्ये सर्वजण होम होम विधी करतो. होम विधी, आता हा जो होम विधी आहे तो आपण आपल्या मागच्या पिढीतील ज्या व्यक्ती ज्यांचं निधन झालेलं असतं त्यांच्या नावाने नारळ ठेवले जातात आठवण म्हणून आणि द देवाऱ्यामध्ये दररोज त्यांची पूजा केली जाते. ते नारळ बदलताना आपण डायरेक्ट बदलू शकत नाही, तर ते नारळ बदलत असताना होम हवन किंवा होम विधी कार्यक्रम करावा लागतो आणि तोच कार्यक्रम आमच्या या घरामध्ये आत्ता चालू आहे. मी आणि आई ज्यावेळी गेलेलो त्यावेळी सर्व विधी पूर्ण झालेल्या होत्या आणि जेवणाच्या पंक्ती बसलेल्या होत्या, त्यामुळे मग आम्ही इथे दर्शन घेतलं थोडंसं. आणि त्याच्या आधीचं जे रेकॉर्डिंग आहे आरतीचं, त्याच्यानंतर आमचे नारळ ठेवले गेले त्याचं हे रेकॉर्डिंग आपण आता पाहत आहोत. पूजा आमच्या काकांच्या हाताने केली गेली आणि त्याच्यानंतर आपण आरती आरतीमध्ये आता सर्व कुटुंबीय दिसत आहेत आमचे.
शंकरा आरती ओवाळू भावारती ओवाळू
आता माझे काका या ठिकाणी घरच्या देवाची स्थापना करतायत देवाऱ्यामध्ये. अर्थातच ज्यासाठी हा होम केला गेलेला तेच हे श्रीफळ आहेत. एक नारळ असतो तो पूजेचा आणि एक आपल्या पूर्वीच्या माणसाच्या नावाने ठेवला गेलेला असतो. पुरुषांच्या जेवणाच्या पंक्ती बसलेल्या दिसत आहेत आपल्याला.
तू जेवण करी आते. होय, आई आली आहे. काय नाही गे, असाच वर वाईज बघू खोयस म्हणून तुका म्हटलंय आते. बाकी काय आली नाही ती. हा, बघूया बघूया, बघतय.
मामी थांब दोन मिनिटं. मामी
चाललेलो होतो काढ ना.
आई सरळ बसा ना. सरळ बसा.
माका कोणतरी म्हटलेला दोन पंक्तींका बसला.
हे घरातले एकदम ओल्ड एज.
ती माझ्या सासूची पद्धत रायत्याची.
ही आमची काकी, ही दीप्ती, ही छायाताई,
हा. हम्म.
ही आमच्या आत्याची मुलगी
कुमुताई म्हण, कुमुताई.
आणि ही आमची काकी.
आम्ही जेवताना बोलतो.
काकी
हात दाखव.
पाठीमागे, वहिनी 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 इकडे. ओ कॅमेरा.
सांगू दे त्यांका.
या होमासाठी जोड्या बोलवल्या जातात, त्यांना जेवणकरी असं म्हटलं जातं जातं. जोड्या म्हणजेच पती आणि पत्नी असं. आणि त्यांना सर्वात आधी जेवायला दिलं जातं, त्यांचं आदरातिथ्य केलं जातं. सर्व महिलांच्या हळद कुंकू लावून फुलं देऊन त्यांच्या ओट्या भरल्या जातात आणि त्यांना नमस्कार केला जातो. तसंच पुरुषांचं सुद्धा त्यांना आधी सर्वात जेवायला दिलं जातं. त्यांना गंध आणि अक्षता लावून त्यांचा आदरातिथ्य मानसन्मान केला जातो. ज्याप्रमाणे त्यांना जेवणकरी म्हणून आपण बोलावलेलं असतं त्याच पद्धतीने त्यांना घरी नेऊन आपण सोडायचं सुद्धा असतं. इथे आता आम्ही फक्त पाच पावलं त्यांना सोडायला गेलेलो होतो. आपण आता बघू शकतो या ठिकाणी.
ते आता जनशताब्दी. सगळ्यांच्या सेपरेट सेपरेट पाया पडता.
घे चान्स.
गो आता चिलो दमन.
वर्षा वर्षांनी म्हणा, दिवसाचा काय नसता. गोमाज मिळलंय ना?
हो मग सगळ्यांका पाया पडताना इलोच. आई ही बघ कोण इली.
आमची लहान काकी.
ही माझी मोठी काकी आहे आणि माझी मोठी काकी आणि माझी आई जवळजवळ वर्षभराने भेटल्यात दोघीजणी, त्याच्यामुळे दोघींनाही अगदी गहिवरून आलं आहे.
तिका बरा खाया मुंबईक असता ती. तू क्या? म्हणूनच तर मी आले धावपळ करून. मला खरं सकाळपासून यायचं होतं. होमाला बसलेलं कोणी?
पावसाच्या आधी जाऊ दे ना.
होय होय.
काहीतरी आण, भांडं आण काहीतरी.
हैबो अरे बाबा, माझे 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 त्यांना आपण असं
अगं बाई, अगं थांब, ते जस्ट लय एवढं, थांब जरा.
एकटाच इलं? होय, एकटा इलं. गाडी लेट भरपूर झाली. गाडी लेट किती?
असं ते सध्याच्या हिशोबाने ओके आहे, म्हणजे चाललंय त्या.
हम्म. ही कोणाचं आहे डॉगी? अक्षय येत.
मग तुका मी नाव घेतलं. बंडो गया, बंडो बाहेरच देऊ. तू काय करतो त्यांच्या
आलेल्या पाहुण्यांचा आदर सत्कार करून त्यांना पाच पावलं सोडायला जाण्याची पद्धत असते. त्या पद्धतीने आमचे कुटुंबीय आलेल्या पाहुण्यांना सोडायला जात आहेत.
युट्यूबवर टाकणार आहे.
बघतेस ना माझी तू ब्लॉग बघतेस ना? काकी जेवलं? माझा न- आ- एवढा एवढा कॅमेरा माझा चांगला नाही आहे, याच्यातनं मग आवाज व्यवस्थित पोचत नाही माझा आवाज. होय होय. ए पाच पावला पो पाच पावला पोचवक जा आणि ती परत पाठी येतली. झाली ना, आता वर ये परत. ते पाच पावला.
पन्नास पायऱ्या झाले, हे पाच उतरले ना, म्हणजे आम्ही अजून किती पण करू शकतो.
हम्म? हम्म. बनवते, हा बघ चालू आहे.
काय ह्याच्यामध्ये टाकणार आहे?
हो, युट्यूबला टाकणार. हात दाखवा. छान छान छान, बस. अक्षय.
वा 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 वा.